नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. जनसेवक राहुलदादा होले यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक बांधिलकीच्या नात्याने कार्यरत असणारे राहुल चौक, राहुल कॉलनी, सातववाडी, हडपसर येथील राहुल मित्रमंडळाने यंदा 41व्या वर्षात थाटात पदार्पण केले. मंडळाचे अध्यक्ष साहिल राहुलदादा होले हे आहेत. मंडळाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही किरण पाटील यांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला होता. महिलांनी मोठ्या संख्येने यावर्षी भाग घेतला. होम मिनिस्टरमध्ये प्रथम क्रमांक 32 इंची LED TV बक्षीस विजय होले, प्रकाश साळुंके, सचिन पोमन, अमोल राऊत यांच्या शुभ हस्ते, तर द्वितीय क्रमांक बक्षीस कूलर विनीत इंगळे, विशाल सूर्यवंशी, बापू शिंदे यांच्या हस्ते, तृतीय क्रमांक सोन्याची नथ शेखर होले, शहाजी चव्हाण, अविनाश टिळेकर यांच्या हस्ते, तर चतुर्थ क्रमांक बक्षीस पैठणी क्रांतिताई राहुल होले यांच्या हस्ते देण्यात आली. लकी ड्रॉद्वारे 2 पैठणी भाग्यवान महिलांना श्रीमती सिंधू उत्तमभाऊ होले, नंदा सूर्यवंशी, कल्पना होले यांच्या हस्ते देण्यात आल्या. 15 वर्षांच्या आतील मुलामुलींना लकी ड्रॉमधून प्रथम क्रमांक सायकल, द्वितीय क्रमांक क्रिकेट सेट, तृतीय क्रमांक बुद्धिबळ ही बक्षिसे मंडळातील सर्व युवा कार्यकर्त्यांच्या हस्ते देण्यात आली. खासदार अमोल कोल्हे, आमदार चेतन तुपे पाटील, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, माजी उपमहापौर निलेश मगर, माजी नगरसेवक योगेश ससाने, सुनील बनकर, अमोल हरपळे, हडपसर पोलीस स्टेशनचे PI Rajesh Khande, Ravindra Hole, Vijay Hole, doctor Shantanu Jagdale, माजी स्वीकृत नगरसेवक नितीन आरू, संजय शिंदे, सागर राजे भोसले, काँग्रेसच्या नेत्या उर्मिला आरू, राष्ट्रवादीच्या नेत्या शीतल शिंदे, विक्रम जाधव आदी मान्यवरांनी आरती आणि कार्यक्रमाला उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मंडळाचे आधारस्तंभ मार्गदर्शक जनसेवक राहुलदादा होले, प्रकाश साळुंके, नितीन होले, सचिन पोमन, अमोल राऊत, रवींद्र इंगळे, विशाल सूर्यवंशी, शेखर टिळेकर, शहाजी चव्हाण, अमित राऊत, शेखर शिरसाट, विजय बोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे अध्यक्ष युवा नेते साहिल राहुलदादा होले, पंकज पाटील, विनीत इंगळे, प्रसाद जाधव, आलोक काकडे, रणजित जगताप, ओंकार ताकवणे, रुपेश चोरगे, रोहन गायकवाड, निलेश बनकर, वैभव ढोणे, ऋग्वेद आहेर, शंकर शिंदे, सुयोग गिरी, सूरज मुसळे, शिवा दबडे, ओंकार सावंत, यश मोरे, किरण चिकणे, आकाश आडसुळे, आशय बेडाळकर, कृष्णा पाटील, संकेत माने, शुभम काळे, अभिषेक टिळेकर आदींनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमांची एक झलक.
Very good. हा हा. होय.